नवीन आपल्या मराठी महिन्यानुसार नवीन वर्ष आपण गुढीपाडव्याला सुरुवात करत असतो. नवीन वर्षाची सुरुवात ना ही आपण महाराष्ट्राच्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने केली जाते. आता बहुतेक किचनमध्ये, बहुतेक घरांमध्ये आपण पुरणपोळीचा सण करत असतो, कारण असा महाराष्ट्रीयन कोणताही सण असला तर त्याला आपण पुरणपोळी ही आवर्जून केली जाते. तर आज आपण अगदी ना झटपट असा गुढीपाडव्याविषयी पुरणपोळीची ना संपूर्ण अशी थाळी बघणार आहे. त्यामुळे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, थाळी आवडली असेल, लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकनी रेसिपीला सुरुवात करू. आता सगळ्यात पहिलं ना पुरणपोळी करायला आपण घेतो ना तेव्हा आपण सगळ्यात पहिली डाळच शिजायला घालत असतो. कोणी पातेल्यात डाळ शिजत घालत असतात, कोणी कुकरमध्ये घालत असतात, प्रत्येकाच्या वेळेनुसार करत असतात. आता मी काय केले, कुकरमध्ये पाणी घातलेले आहे. जेवढी डाळ आपल्याला शिजायला घालायची त्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचं आहे. थोडंसं मीठ आणि तेल घातलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर ना साधारणतः अर्धा किलो मी इतकी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि पाणी कोमट झालं की त्यामध्ये डाळ घालून आपल्याला झाकण लावून घ्यायचं आणि साधारणतः 6 ते 7 शिट्ट्या घेऊन डाळ आपल्याला इथे शिजवून घ्यायची. आता डाळ शिजेपर्यंत ना आपण इथे आमटीसाठी मसाला बनवून घेऊ. शक्यतो जेव्हा आपण सणसूद असतो किंवा देवांना जेव्हा आपण नैवेद्य अर्पण करणार असतो तेव्हा आपण कांदा लसणाचा वापर करत नाही. तर इथेही मी कांदा लसणाचा वापर केलेला नाही. आता इथे काय घेतलेले आहे, धने घेतलेले, बडीशेप घेतलेली, खसखस घेतलेले, पांढरे तीळ घेतलेले, त्यानंतर ना बडीशेप घेतलेली आहे, खडा मसाला घेतलेला आहे आणि बाकीचे जे खडा मसाला साहित्य येतात ते घेतलेले आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि खोबरंसुद्धा मसाला आपला खडा मसाला जो घेतला आहे तो भाजून घेतलेला आहे. आता 2 टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, आलं घेतलेलं आहे आणि कोथिंबीरच्या पाठीमागे जे दांडे असतात ना ते दांडे घेतलेले, ते आपल्याला परतून घ्यायचं. आता मसाला सगळा आपला एकत्र परतून भाजून झाला की मिक्सरला वाटून घ्यायचं. सगळ्यात पहिला जो खडा मसाला मी घेतला होता तो इथे वाटून घेतलेला आहे. खोबरंसुद्धा मी त्यातच वाटून घेतलेलं आहे. आता कोरडं का वाटायचं, तर कोरडं वाटल्यामुळे खसखस आपण जी घालत असतो ती खसखस आणि खोबरं चांगलं बारीक होतं. नंतर ना ओला मसाला घालायचा आणि पाणी घालून आपल्याला चांगला बारीक वाटायचा. आता मसाल्यामध्ये कोणते घालायचे, हळद, हिंग घातलेले, धने पावडर घातलेले, लाल तिखट घातलेले आणि जो आपला घरगुती मसाला असतो ना तो यामध्ये घालायचा. म्हणजे एकंदरीत कांदा लसूण ज्या मसाल्यात वापरलेला नाही आहे तो मसाला आपण आमटीसाठी वापरायचा. मसालेही आपण वाटणामध्ये काढून घेतलेले.
आता मोठी एक पळीभर तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये जिरी मोहरी घालायची. केलेलं वाटण घालून लगेच थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये घालायचं, म्हणजे जो मसाला आपण घातला आहे ना तो जळणार नाही आहे. आणि 1 किंवा 2 चमचे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि झाकण ठेवून आपल्याला चांगला तेल सुटेपर्यंत मसाला इथे चांगला परतून घ्यायचा. बघू शकताय छान तेल सुटलेलं आहे, व्यवस्थित तेल सुटलं गेलेलं आहे. मसाला परत एकदा चांगला हलवून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये आपल्याला तुम्ही ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला वाटला ना ते भांडं हिसळून पाणी यामध्ये घालून घ्यायचं. आता हा झाला आपला कट बनून तयार, पण आपली आमटी बनून अजून तयार झालेली नाही. आता आमटी कटाची आमटी म्हटलं ना की जे पुरण आपण शिजायला लावलेलं असतं चण्याची डाळ, त्यातलं जे पाणी आपण येळून काढतो ना ते पाणी आमटीमध्ये घातलं की त्याला म्हणतात कटाची आमटी. आता इथे कट उकळला आहे, त्यामध्ये पुरणाचं म्हणजेच पाणी घालून घेणार आहे, डाळ शिजवलेलं पाणी घालून घ्यायचं, ते यामध्ये घालायचं, कोथिंबीर घालायची आणि आमटीला चांगली एक उकळी येऊन द्यायची. आता उकळी आली की काय करायचं आहे, गॅस बारीक ठेवायचा आणि 10 मिनटं तरी आमटी चांगली उकळून द्यायची, म्हणजे आमटीतला जो मसाला असतो तो चांगला शिजला जातो. मसाल्याचा जो फ्लेवर असतो, सुगंध असतो, चव असते ती त्या पाण्यामध्ये उतरते आणि मग आमटी आपली साराची बनवून इथे तयार होते. तर आमटी बनवून तयार झालेली आहे, लगेच आमटी बनवून घेतलेली आहे. आता पुरण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याकडे पाटा नसतो वाटायला, प्रत्येक पुरण यंत्रासुद्धा पुरण आपलं बारीक असेल तरच ते चांगलं वाटलं जातं. चाळणीतून सुद्धा डाळ चांगली फोडून घेतली तरच ती बारीक वाटते. मॅचरने काय करायचं, सरळ सरळ डाळ चांगली फोडून घ्यायची. गूळ आणि साखर दोन्ही एकत्र तुम्ही घालू शकता किंवा गुळच. आता आज आपण फक्त गूळ घालूनच गुळाची पुरणपोळी इथे बनवून घेतोय. आता नुसता गूळ घातला ना की पुरणाचा कलर थोडासा काय होतो, लालसर येतो. मग काय करायचं आहे, आपण जेव्हा डाळ शिजवतो ना तेव्हाच थोडीशी आपण हळद घातलेली आहे, म्हणजे पिवळसर कलर यायला मदत होते. आता गूळ घालून घेतला आहे, विलायची पावडर घातलेली, चिमूटभर मीठ घालून पुरण आपल्याला चांगलं सुक्कं करून घ्यायचं. आता सुक्कं करून घेतलेलं आहे, थोडा वेळ काय करायचं आहे, हवेवरती पुरण ठेवायचं, म्हणजे थोडासा पुरण गार होतं आणि कोमट असतं ना, हाताला सहन होईन गरमपणा, एवढा गरम असताना आपल्याला काय करायचं आहे, चाळणीतून असं पुरण वाटून घ्यायचं. आता चाळणीतून पुरण वाटण्याचा दुसरा एक फायदा मी तुम्हाला सांगते, पुरण चिकट होत नाही, पुरण चांगलं असं मोकळं सुटसुटीत पडतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरण चांगलं बारीक असं वाटलं जातं, सरबट राहत नाही. जितकं चांगलं पुरण बारीक वाटलं जातं पुरणपोळी तितकी चांगली येते. आता आमटी बनवून झालेली आहे, आपलं पुरण बनवून तयार झालेलं आहे. पुरण आपण साईडला ठेवलेलं आहे एका ताटामध्ये काढून. आता पीठ मळून घेणार आहे. आता इथे गव्हाचंच पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काहीही दुसरं पीठ घालणार नाही, ना तांदळाचं पीठ घालणार आहे, नाही आपण मैदा घालणार आहे आणि नाही आपण रवासुद्धा घालणार आहे. फक्त गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठाची पुरणपोळी करताना पीठ हे हलकंसर असं मळायचं, म्हणजे थोडंसं ते पातळ मळायचं. चपातीला मळतो ना त्यापेक्षा ते पातळ मळायचं. थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि पाणी घालून पीठ आपल्याला असं पातळ मळून घ्यायचं. आता पातळ पीठ मळून घेतलं की काय करायचं आहे आपल्याला, चांगलं 3-4 मोठे चमचे तेल घालायचं आणि तेलामध्ये हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तेल घातलं आणि पीठ तेलामध्ये मळलं ना की ना हातालाही पीठ चिटकत ना परातीलाही पीठ चिटकत, पिठाचा चांगला गोळा तयार होतो, पीठ चांगलं असं मुलायम होतं. आणि हे पीठ आपल्याला आता 15-20 मिनटं किंवा कमीत कमी अर्धा तास असं भिजायला ठेवायचं. आता पीठ भिजेपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेणार आहे. आता गुढीपाडवा म्हटलं ना की खीर, बासुंदी, श्रीखंड हे आलंच. आज आपण तांदळाची खीर बनवून घेतोय. पुरणपोळी संग तांदळाची खीर खायला खूप छान लागते. इथं काय केले, ओलं खोबरं घेतलेले, काळा भाग काढून घ्यायचा आणि बारीक काप करून मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा. इलायची थोडीशी मी घातलेली आहे, थोडंसं जायफळ घातलेलं आहे. खोबरं वाटताना खोबरं बारीक वाटलं की त्यामध्ये आपल्याला काजू बदाम घालून घ्यायचं आणि मूठभर तांदूळ मी पहिलंच 2 तास भिजायला घातलं होतं, ते तांदूळ भिजून घेतलेले आणि ते यामध्ये घालायचं. आता हे झालं आपलं खिरीची तयारी. आता अर्धा लिटर मी इथे दूध घेतलेले, त्यामध्ये काय करायचे आपल्याला चारोळे घालायचे, विलायची पावडर, साखर घालायची आणि दुधाला उकळी येऊन द्यायची. उकळी आली की मग आपण जे खोबरं आणि तांदूळ वाटून घेतलेले ड्रायफ्रूट ते यामध्ये घालायचं आणि चांगलं हलवून घ्यायचं. उकळी येईपर्यंत आपल्याला खीर चांगली हलवत राहायचं. आता सगळ्या शेवटी आपल्याला 3-4 चमचे साजूक तूप आपल्याला खिरीमध्ये घालायचं आणि खिरीला चांगली एक उकळी घ्यायची. उकळी आल्याच्या नंतर ना आपल्याला खीर लगेच उतरून घ्यायची नाही. आपलं तांदूळ त्यामध्ये आपण घातलेले, त्यामध्ये साधारणतः 10-15 मिनटं बारीक गॅसवरती खीर अशी उकळती ठेवायची, म्हणजे तांदूळ आणि खोबरं जे असतं ते चांगलं शिजलं जातं. आता खीर आपली बनवून तयार झालेली आहे. आता आपण बटाट्याची भाजी आणि भजी बनवून घेणार आहे. नैवेद्याच्या थाळीमध्ये बटाट्याची भाजी आणि भजी तितकंसंच महत्त्वाची. आलं, जिरे आणि खोबरं घेऊन आपल्याला हा ठेचा वाटून घेतलेला आहे. एका भांड्यामध्ये आपल्याला भजी किती तिखट पाहिजे त्यानुसार ठेचा काढून घ्यायचा आहे. कोथिंबीर घालायची, हळद, हिंग आपल्याला यामध्ये घालायचं आहे, ओवा घालायचा आहे आणि आपल्याला मीठ घालायचं आहे. थोडंसं चिमूटभर आपल्याला पाण्यामध्ये सोडा घालून हे सगळं मिश्रण एकत्र करायचं आणि मग आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालून घ्यायचं. आता आपण बेसन पिठाचीच भजी बनवते, बाकी आपण यामध्ये कांदा किंवा बटाटा वगैरे काही घातलेलं नाही, म्हणून पीठ आपल्याला असं खलून घ्यायचं. पीठ खलून आपण साईडला ठेवले. आता आपण पहिली बटाट्याची भाजी बनवून घेतोय. आता 2 बटाटे मी इथे उकडून घेतले होते आणि मग ते सोलून थोडेसे असे थंड करून घेतले. थंड केले की काय होतं, बटाट्याच्या अशा फोडी आपल्याला करता येतात. आता आपण चपातीबरोबर तर भाजी खाणार नसतो, पुरणपोळीबरोबरच आपण तोंडी लावणार असतो. मग अशा वेळेस भाजी आपल्याला चिकट अजिबात करायची नाही, तर अशी फोडी करायच्या आणि मग अशी मोकळी सुटसुटीत भाजी आपल्याला इथे करून घ्यायची. आता बटाटा चिरून झालेला आहे, तेल गरम झालं, जिरी मोहरी, हळद, हिंग घालायचं आहे, केलेला ठेचा घालायचा आहे, कोथिंबीर घालायची आहे, कढीपत्ता घालायचा आहे, मीठ घालायचं, परतून घ्यायचं, बटाटा घालायचा आणि छान आपल्याला भाजी हलवून घ्यायची. आता इथे गॅस आपल्याला काय करायचं आहे, भाजी व्यवस्थित हलवून घेतली, झाकण ठेवायचं 5 मिनटं. बटाट्याच्या भाजीला वाफ द्यायची म्हणजे तिखटपणा बटाट्यामध्ये व्यवस्थित मुरला जातो. भाजी बनवून तयार झालेली आहे. आता कुरडई पापडी, गुढीपाडवा, उन्हाळ्याचं वाळवण आपलं बनवून तयार झालेलंच असतं, तर आपण इथे कुरडई पापडी तळून घेणार आहे. असं म्हणतात की पुरणपोळीची थाळीमध्ये ना कुरडई पापडीशिवाय थाळी अपूर्ण असते. पापडी कुरडई तळून घेतलेली आहे, आता भजी तळून घेणार आहे. थोडंसं गरम तेल घातलेले, परत एकदा आपल्याला पीठ चांगलं हलवून घ्यायचं आणि भजी इथे आपल्याला तळून घ्यायची. आता ही भजी तळताना तेल चांगलं तापलेलं पाहिजे, म्हणजे भजी चांगली अशी गोल आणि टम फुगली जातात. जर ही भजी करताना तुमचं तेल व्यवस्थित तापलेलं नसेल तर तुमची भजी गोल आणि अशी टम फुगणार नाही, तर ती अशी चपटी होतात. आता जेवढी तेलात बसेल ना तेवढीच भजी आपल्याला इथे त्यामध्ये तेलामध्ये सोडायची, म्हणजे व्यवस्थित भज्यांना जागासुद्धा भेटते. आणि मीडियम गॅसवरती भजी चांगली अशी खरपूस अशी कुरकुरीत आपल्याला इथे तळून घ्यायची. तर बघू शकता अशी बरोबर मी नैवेद्याच्या थाळीत जशी भजी बनवली जातात छोटी गोल, अगदी तशी आपली भजी इथे बनवून तयार झालेली आहे. थोडासा सोडा घातल्यामुळे आतमधून एकदम जाळीदार ही भजी बनून तयार झाली. आता सगळ्या शेवटी पुरणपोळी इथे बनवून घेणार आहे. आता साधा भात आपण कसा लावायचा ते तर आपण नेहमी बघत असतो किंवा साधा आपल्या सगळ्यांना माहिती असतं. पुरण पण आपलं चांगलं कोरडं झालेलं आहे. पीठ इथे तुम्ही बघू शकताय छान असं पातळसर आपलं इथे भिजलं गेलेलं आहे. आता काय करायचं आहे, पीठ तसं पातळ केलं आहे म्हणून ते काय होतं आपलं पीठ चिटकतं हाताला. मग 1-2 चमचे परत तेल घालायचं आणि परत एकदा पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ पुरणपोळी करताना याच पद्धतीने मळून घ्यायचं, म्हणजे पुरणपोळी कडक होत नाही, मऊ लुसलुशीत होते, अगदी होटाने तुटावा अशी ती होते. आता पुरणपोळी लाटताना उंडा कसा बनवायचा, तर आपण जेवढं पीठ घेतले त्या पिठाच्या डब्बल आपल्याला पुरण घ्यायचं आणि हातावरतीच आपल्याला पिठाची पुरी बनवायची म्हणजे पारी बनवायची. मग आपल्याला त्यामध्ये काय करायचं आहे तर पुरण भरायचं आणि पुरणपोळी हलक्या हाताने आपल्याला इथे ती लाटून घ्यायची. आता तुम्हाला माहिती आहे का, पुरणपोळी लाटताना ना प्रत्येकाची पद्धत ना ही वेगवेगळी असते. कोणी कपड्यावरती लाटतं किंवा कोणी प्लास्टिकचा जो कागद असतो ना त्यावरती तेल लावून लाटतं किंवा कोणी ना ते जे आपल्या केळीचं पान असतं ना, केळीच्या पानावरती लाटतं किंवा हातावरती पण कोणी कोणी पुरणपोळी मांड म्हणतात ना, मांड हातावरती सुद्धा केलं जातं किंवा आपल्या सरळ पुरणपोळी पळपाटावरती पिठी घालून या पद्धतीने लाटून घ्यायची. बघू शकता छान लाटायची. आणि पुरणपोळी लाटताना ना सगळ्यात महत्त्वाची एक काळजी घ्यायची आहे, पुरणपोळी लाटताना कडेने लाटत जायचं, म्हणजे व्यवस्थित पुरण पण कडेपर्यंत पसरलं जातं, पुरणपोळीसुद्धा व्यवस्थित अशी ताणली जाते, पुढे सरकली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरणपोळी जाड अजिबात होत नाही. गव्हाच्या पिठाची पुरणपोळी कधीही जाड लाटू नका, जितकी तुम्हाला पातळ लाटता येईल तेवढी ती पातळ लाटा. जेवढी तुम्ही पातळ लाटाल तेवढं पुरण कडेपर्यंत पसरतं, पुरणपोळी चांगली अशी मऊसूत होते, टम फुगते, बघू शकता. आणि पुरणपोळी भाजताना ना गवळी गवळी असतानाच तिला आपल्याला उलटी करायची, तेल तूप तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावून घ्यायचं आणि नंतर ना मग तिला चांगले असं खरपूस भाजून घ्यायचं. तर आपल्या इथे झाल्या गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या बनवून तयार. आता सगळ्यात शेवटी ना नैवेद्याची थाळी आपण इथे बनवून घेणार आहे. जेव्हा तुम्ही देवाला नैवेद्य दाखवणार तेव्हा त्या थाळीमध्ये सगळ्यात पहिला आपला भात गेला पाहिजे. भाताने वाढायला सुरुवात करायची. आमटी, खीर, भाजी, भजी, कुरडई, पापडी आणि सगळ्यात शेवटी पुरणपोळी. असं हे ताट वाढण्याची सुद्धा एक पद्धत असते, योग्य पद्धतशीर असं ताट नैवेद्याचं केलं जातं. तर अशा पद्धतीने आपण नवीन वर्षाच्या सुरुवातीसाठी एकदम कमी वेळेत झटपट अशी पुरणपोळीची थाळी इथे.